गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. Good morning. आजचा आमचा प्रवास आहे तो डहाणू महालक्ष्मीला. मार्गशीर्ष महिना, आर्याचा उपास आहे एक टाइम, त्याच्या नवसाचा आहे आमचा, म्हणून चाललो आम्ही. एक महिना उपास आहे त्याचा, एकच टाइम जेवतो, फला खातो, त्याच्यामुळे आम्ही चाललेलो आहोत डहाणूला. अरे आला जाऊ रे बाबा, ह्यो खरा उपास आहे, ह्यो खरा नवसाचा. यो यो आहे तो आम्हाला फिरायला भेटेल. सगळे नवस याच.
आता शिर्डीचा पण आहे.
थोडे दिवसात शिर्डी आहे, बघू आम्हाला नेतात का. तुझे माथ्याला नवस करून देवाला न भरील तुझे माथ्याला. गाणी बोलून बोलून कवी जमलेले आहेत, त्यासाठी समोसा मागवलेले आहेत गाडीतच खायला, समोसा वाटप. तर आम्ही आता पोहोचलेलो आहोत घोडबंदर रोडला, वसई हवे, वसई, तो वसई फाटा, आणि आम्हाला जायचं आहे डहाणू या बाजूला. थोडा फ्रेश होण्यासाठी थांबलेले आहेत सर्व. यांची गाडी. जावा जावा जावा, लवकर जा. आणि अशा प्रकारे आम्ही डहाणूला पोहोचलेलो आहोत. आता आमची मंडळी उतरत आहे आणि सरळ जाऊ आम्ही दर्शनाला. दर्शनाला त्या बाजूला तिथे मंदिर आहे देवीचं, आई महालक्ष्मीचं. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणि रविवार असल्यामुळे गर्दी भरपूर असणार आहे. तर चला मग आमच्याबरोबर आईच्या दर्शनाला कमलाची फुले घेऊन.
कमलाची फुले 10 रुपयाला एक, 20 रुपयाला तीन. जाता जाता त्यांचं काय होतंय तर गरमी पण आता वाढले, सकाळी थंडी लागते ती. हा दिसला कमल. कमल तर दुसरा हा या देवीला वावाचा कमल. <laughs> ही यांची नो एंट्री आहे गाड्यांसाठी. इथून तुम्ही चालत जाऊ शकता. जत्रा भरलेली आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये भरपूर गर्दी असते. श्री महालक्ष्मी मित्र मंडळ mahalakshmi, तालुका डहाणू, जिल्हा पालघर, महाराष्ट्र.
दूध झाले धूपारती कापूर झाले ज्योतीला, सतवाचे एकविरा आई औरा उशीर का झाला. ये बाय गो नागरना तुझा तेलवना मांडीला, तेलवना मांडूनशी तुझा मानपण पुरा यो गेला. दूध झाले धूपारती कापूर झाले ज्योतीला, दूध झाले धूपारती कापूर झाले ज्योतीला.
एक तर एक एक तास लाईनीमध्ये उभा राहायचं आणि पाठीमागून घुसतात सेक्युरिटी असून सुद्धा. इथे भांडणं भरपूर होतात, तुम्ही बघू शकता.
ए पंचू चला, ए चला, थांबू नका.
नाही नाही,
उभा काढ ना, रीलला टाकला बरं तुला.
कुली गो आई माझी एकुली एकुली, आई माझी सर्वानू दाखली गो, सर्वानू दाखली, आई माझी सर्वानू दाखली गो, सर्वानू दाखली. आई माझी वाट कोणाची पाते गो, आई माझी वाट कोणाची.
आताच दर्शनाच्या लाईनीत दोन भांडण झाले आमच्या, फुल भडकलेला, दोन चार भांडणे झाल्या तेव्हा सिंगल लाईनीमध्ये पोचल्या, सगळं फायर झालं.
बघ पायाने पडली, त्याच्या अगोदर खावायला लागले प्रसाद. हे बघ दमलं लाईनीन. एक तास झाला,
दर्शन आमच्या गावात आहे.
अजून जवळजवळ 2 तास लागते
अजून 1.5 तास झाला.
झुंबर कोणाचे सांडले गो झुंबर कोणाचे सांडले, सांडले एक वीरा मातेचे गो, एक वीरा मातेचे, सांडले एक वीरा मातेचे गो, आई माऊली माऊलीचे.
जास्त.
पाच पांडव येऊ दे घरी गो केला पांडवानी चार, आईचा देऊल बांधाचा गो, देऊल बांधाचा, आईचा देऊल बांधाचा, भिंती लाल गुलालाचा गुलालाचा.
3 तास झाले आम्ही लाईनीन आहो. काय काय ते चालू आहे, बोला काय बोलायचं. 3 तास होते, काय बोलायचं बोलू शकता. अंजल अवतार बा अवतार. फुला दाखव ना, फुला दाखव ते. फुलांचं काय आलंय पुष्पा.
कापूर झाले ज्योतीला, दूध झाले धूपारती, कापूर झाले ज्योतीला, धूपारती, कापूर झाले ज्योतीला, दूध झाले धूपारती, कापूर.
आणि अशा प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे. सर्व बाहेर आलेले आहेत मंडळी. 3 तास लागले पूर्ण. ते अजून आहेत आतमध्ये.
आई माझी एकुली एकुली गो, आई माझी एकुली एकुली, आई माझी एकुली एकुली गो, आई माझी एकुली एकुली, आई माझी सर्वानू दाखली गो, सर्वानू दाखली, आई माझी सर्वानू दाखली गो, सर्वानू दाखली. आई माझी वाट कोणाची पाते गो, आई माझी वाट कोणाची पाते, पाते आगरी कोल्यांची गो, आगरी कोल्यांची, पाहते आगरी कोल्यांची गो, आगरी कोल्यांची. कोरे कास नाचे मध्ये गो पोरे रासनाचे मध्ये, झुंबर कोणाचे सांडले गो, झुंबर कोणाचे सांडले, सांडले एकवीरा मातेचे गो, एकवीरा मातेचे, सांडले एकवीरा मातेचे गो, आई माऊली माऊलीचे. पाच पांडव येऊ दे घरी गो, केला पांडवानी चार, आईचा देऊल बांधाचा गो, देऊल बांधाचा, आईचा देऊल बांधाचा, भिंती लाल फुलला.
चला लक्ष्मी माते की. सगळेजण भुकायल्यान, 3-3 तास लाईनीला गेल्या, थोडी शॉपिंगला म्हणजे 4 तास गेला असेच. आता जेवण करून सरळ निघणार घरी आमच्या वाशीला आणि मग भेटणार आपण पुढच्या प्रवासामध्ये. प्रवास कुठे आहे माहीत नाही, पण बघत राहा pravas tuza maza. तर आता निघत आहोत आपण वाशी नवी मुंबई. तर चला, जेवण झालं का निघतो. खायला वांगा विंगा सर्व आहे, भरलेले वांगी. चला निघूया. जय mahalakshmi. चला तर भेटूया आपण पुढच्या प्रवासामध्ये. तोपर्यंत बघत राहा pravas tuza maza. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.